नमस्कार मित्रांनो, आज 7 सप्टेंबर अकोला जिल्ह्यातील धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहे. अकोला जिल्ह्यातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामधून विसर्ग होत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. 1. काटेपूर्णा प्रकल्प. काटेपूर्णा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 96.06% इतका आहे. काटेपूर्णा प्रकल्पाचे 2 गेट 15 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 25.47 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 2. वान प्रकल्प. वान प्रकल्पातील पाणीसाठा 86.14% इतका आहे. वान प्रकल्पाचे 2 गेट 50 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 76.73 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 3. मोर्णा प्रकल्प. मोर्णा प्रकल्पातील पाणीसाठा 100% इतका आहे. मोर्णा प्रकल्पात सांडवा 27 सेंटीमीटरने आणि 21.87 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 4. निर्गुणा प्रकल्प. निर्गुणा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 100% इतका आहे. निर्गुणा प्रकल्पात सांडवा 2.5 सेंटीमीटरने आणि 2.34 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 5. उमा प्रकल्प. उमा प्रकल्प सद्यस्थितीला 100% इतका भरलेला आहे. उमा प्रकल्पात सांडवा 10 सेंटीमीटरने आणि 21.76 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 6. दगडपारवा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 95.97% इतका आहे. दगडपारवा प्रकल्पाचे 2 गेट 5 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 8.20 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. पोपटगेट प्रकल्प. पोपटगेट प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला 92.91% इतका आहे. पोपटखेड प्रकल्पाचे 2 गेट 1 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 1.34 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यातील धरणाबाबत अपडेट पाहण्यासाठी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.